नमस्कार मित्रांनो, तुळ राशीवाल्यांसाठी ही मौनी अमावस्या केवळ पंचांगातील एक तारीख नाही, तर ती तुमच्या नशिबाची अशी रेषा आहे जिथून तुमचे भाग्य वळण घेणार आहे. अमावस्येच्या तारखेबाबत 18 आणि 19 जानेवारी दरम्यान जो संभ्रम निर्माण झाला आहे, तोच संकेत देतो की तुमचे आयुष्यही आतापर्यंत एका निर्णायक वळणावर थांबलेले होते. पण उद्या तिथीनुसार 18 जानेवारीला येणारी मौनी अमावस्या हे स्पष्ट सांगते की आता प्रतीक्षा संपणार आहे. शुक्रप्रधान तुळ राशीसाठी ही अमावस्या मौनाची नाही, तर भविष्याच्या घोषणेची आहे. या दिवशी घेतलेला मौन संकल्प येणाऱ्या दिवसांत अशी हालचाल निर्माण करेल ज्याची गुंज दूरवर ऐकू येईल. ज्या प्रश्नांची उत्तरे तुम्हाला महिन्यांपासून मिळाली नाही, ज्या निर्णयांपासून तुम्ही दूर पळत राहिलात, मौनी अमावस्येनंतर तेच निर्णय अचानक अपरिहार्य ठरतील. ज्योतिषीय संकेत सांगतात की या अमावस्येनंतर तुळ राशीच्या जीवनात घटनांची एक साखळी सुरू होईल जी थांबवता येणार नाही. परिस्थिती स्वतःच तुम्हाला पुढे जाण्यास भाग पाडतील आणि जे काही आतापर्यंत पडद्यामागे होते ते हळूहळू समोर येऊ लागेल. मौनी अमावस्येनंतर लगेचच तुळ राशीच्या जीवनात 9 मोठ्या घटना घडतील. या घटना साध्या नसून तुमची विचारसरणी, दिशा आणि ओळख बदलणाऱ्या असतील. त्यांचा परिणाम केवळ वर्तमानापुरता मर्यादित न राहता पुढील वर्षांची पायाभरणीही याच काळात होईल. हा काळ बोलण्याचा नाही, तर संकेत समजून घेण्याचा आहे, कारण मौनातून जन्मलेली ही अमावस्या तुळ राशीसाठी असे भविष्य लिहित आहे ज्याला कोणीही थांबवू शकत नाही. पहिली मोठी घटना म्हणजे आयुष्यात अचानक आलेले निर्णायक वळण. मौनी अमावस्येनंतर घडणारी ही पहिली आणि सर्वात प्रभावशाली घटना अशी असेल जी तुम्ही पूर्णपणे कल्पनाही केली नसेल आणि जिच्यासाठी तुम्ही पूर्णपणे तयारही नसाल. ही घटना अचानक घडेल, पण तिचे संकेत बराच काळ तयार होत होते. ज्या परिस्थितींपासून तुम्ही पळ काढत होता, ज्या निर्णयांना तुम्ही पुढे ढकलत होता, त्या सर्व गोष्टी एका क्षणात तुमच्यासमोर उभ्या राहतील. हा बदल तुमच्या निर्णयक्षमतेला थेट आव्हान देईल. आता अर्धवट तडजोडी किंवा इतरांना खुश करण्यासाठी घेतलेले निर्णय उपयोगी पडणार नाहीत हे तुम्हाला जाणवेल. करिअर असो, एखादं महत्त्वाचं नातं असो किंवा सामाजिक ओळख, एका क्षेत्रात तरी स्पष्टता अनिवार्य बनेल. जी गोष्ट दीर्घकाळ असंतुलन निर्माण करत होती, तिचा अंत किंवा मोठा बदल याच घटनेपासून सुरू होईल. सुरुवातीला ही घटना तुम्हाला अस्वस्थ करू शकते, पण लवकरच तुम्हाला कळेल की हे वळण तुमच्या प्रगतीसाठी आवश्यकच होते. मौनी अमावस्येचे मौन येथे आपला प्रभाव दाखवेल, कमी शब्दांत पण खोल परिणामासह.
हा बदल तुम्हाला घाबरवण्यासाठी नाही, तर ज्या ठिकाणी पोहोचायचे होते पण धैर्य जमत नव्हते तिथपर्यंत पोहोचवण्यासाठी येईल. दुसरी मोठी घटना म्हणजे लपलेले सत्य उघड होणे. मौनी अमावस्येनंतर तुळ राशीच्या जीवनात घडणारी ही दुसरी मोठी घटना भावनिकदृष्ट्या खोल आणि धक्कादायक असेल. ही घटना अशा सत्याशी संबंधित असेल जे आतापर्यंत तुमच्यापासून लपवले गेले होते किंवा जे स्वीकारायला तुम्ही स्वतः तयार नव्हता. हे सत्य एखाद्या व्यक्तीशी, नात्याशी, कामाशी किंवा विश्वासाशी संबंधित असू शकते. पण ते समोर येताच तुमची विचारांची दिशा बदलून जाईल. आतापर्यंत संतुलन राखण्यासाठी तुम्ही अनेकदा सत्याकडे दुर्लक्ष केले, पण मौनी अमावस्येनंतर तसे होणार नाही. परिस्थितीच अशी बनेल की सत्य समोर येईल आणि त्याकडे दुर्लक्ष करणे शक्य राहणार नाही. हा खुलासा सुरुवातीला मन अस्वस्थ करू शकतो, भावनिकदृष्ट्या हादरवू शकतो, पण हाच अनुभव तुम्हाला आतून अधिक मजबूत करेल. या घटनेचा सर्वात मोठा परिणाम असा असेल की भ्रम दूर होतील. ज्या लोकांवर, योजनांवर किंवा वचनांवर तुम्ही डोळे मिटून विश्वास ठेवला होता, त्यांची खरी वास्तविकता स्पष्ट होईल. इथूनच तुळ राशीच्या जीवनात आत्मसन्मान जागा होईल आणि पुढे जाण्यासाठी काय ठेवायचे आणि काय सोडायचे हे तुम्हाला स्पष्ट कळू लागेल. ही घटना दुःख देण्यासाठी नाही, तर आत्मज्ञान देण्यासाठी येईल. कारण जेव्हा सत्य समोर येते तेव्हाच खऱ्या संतुलनाची सुरुवात होते. तिसरी मोठी घटना, भाग्याने दिलेली अनपेक्षित संधी. मौनी अमावस्येनंतर तुळ राशीच्या जीवनात घडणारी तिसरी मोठी घटना थेट तुमच्या भाग्याशी संबंधित असेल. ही अशी संधी असेल ज्याची तुम्ही कदाचित अपेक्षाच सोडून दिली होती किंवा जी तुमच्या हातून निसटली असे तुम्हाला वाटत होते. पण नियतीचा नियम असा आहे की जे तुमच्यासाठी लिहिलेले असते ते योग्य वेळी परत येतेच. ही संधी अचानक समोर येईल आणि सुरुवातीला तुम्हाला स्वतःवर विश्वास बसणार नाही. एखादी व्यक्ती, माहिती किंवा प्रस्तावाच्या रूपात ही संधी तुमच्या आयुष्यात प्रवेश करेल आणि ती तुमच्या कल्पनेपेक्षा कितीतरी मोठी ठरेल. विशेष म्हणजे ही संधी तुमच्या मेहनतीचा, संयमाचा आणि आतापर्यंत केलेल्या त्यागाचा प्रतिफळ असेल, जरी याआधी त्याचे कोणतेही संकेत तुम्हाला मिळाले नसले तरीही. या तिसऱ्या घटनेचा परिणाम केवळ एका क्षेत्रापुरता मर्यादित राहणार नाही. तिचा प्रभाव तुमच्या आर्थिक स्थितीवर, आत्मविश्वासावर आणि सामाजिक प्रतिमेवरही स्पष्टपणे दिसून येईल. तुळ राशीवाल्यांना येथे एक महत्त्वाचा निर्णय घ्यावा लागेल, कारण ही संधी तेव्हाच फळ देईल जेव्हा तुम्ही भीती आणि शंका बाजूला ठेवून तिच्यावर विश्वास ठेवाल. हा काळ सांगतो की आता आयुष्य केवळ संतुलन राखण्याचा नाही, तर संतुलन आपल्या बाजूने वळवण्याचा आहे.
ही तिसरी घटना तुळ राशीसाठी संदेश घेऊन येईल की भाग्य आता तुम्हाला पुढे नेण्याच्या मूडमध्ये आहे, थांबवण्याच्या नाही. चौथी मोठी घटना, नात्यांमध्ये निर्णायक पुनर्रचना. मौनी अमावस्येनंतर तुळ राशीच्या जीवनात घडणारी चौथी मोठी घटना तुमच्या नातेसंबंधांवर आणि भावनिक जगावर थेट परिणाम करेल. हा असा काळ असेल की आजूबाजूच्या लोकांचे चेहरे नाही, तर त्यांचे हेतू स्पष्ट होऊ लागतील. आतापर्यंत संतुलन राखण्यासाठी जे संबंध तुम्ही ओढत नेले होते, ते एकतर अधिक खोल होतील किंवा नैसर्गिकरित्या आपल्या अंताकडे जातील. या काळात तुळ राशीवाल्यांना जाणवेल की प्रत्येक नाते निभावण्यासारखे नसते आणि प्रत्येक अंतर नकारात्मकही नसतं. एखाद्या जवळच्या व्यक्तीच्या वागण्यात अचानक बदल किंवा एखादा संवाद तुम्हाला आतून विचार करायला भाग पाडेल. याच ठिकाणी भावनिक भ्रम संपतील आणि स्पष्ट सीमा ठरतील. या चौथ्या घटनेची सर्वात मोठी खासियत म्हणजे ती तुम्हाला कमकुवत न करता आतून अधिक मजबूत बनवेल. ज्या नात्यांमध्ये सत्य आणि आदर असेल ती अधिक घट्ट होतील आणि जिथे केवळ स्वार्थ किंवा सव्य होती ती नाती आपोआप मागे पडतील. हा काळ तुळ राशीला शिकवेल की संतुलनाचा अर्थ सर्वांना सोबत ठेवणे नसून योग्य लोकांना सोबत ठेवणे आहे. पाचवी मोठी घटना, करिअर आणि व्यावसायिक जीवनात निर्णायक बदल. मौनी अमावस्येनंतर तुळ राशीच्या जीवनात घडणारी पाचवी मोठी घटना तुमच्या करिअरमध्ये असे वळण आणेल जे तुम्ही दीर्घकाळ लक्षात ठेवणार आहात. आतापर्यंत केलेली मेहनत, जिचे परिणाम दिसत नव्हते, ती अचानक सकारात्मक दिशेने वळू लागेल. हा बदल केवळ पद, प्रतिष्ठा किंवा पदोन्नतीपुरता मर्यादित न राहता तुमची संपूर्ण व्यावसायिक ओळख आणि दिशा बदलून टाकेल. या काळात तुम्हाला नवीन संधी, सहकार्य किंवा जबाबदाऱ्या मिळू शकतात ज्या आधी अशक्य वाटत होत्या. सुरुवातीला हा बदल आव्हानात्मक वाटेल, कारण तुम्हाला तुमची विचारसरणी आणि काम करण्याची पद्धत पटकन बदलावी लागेल. पण कालांतराने हे स्पष्ट होईल की हे वळण तुमच्या भविष्यासाठी अत्यंत निर्णायक आणि फायदेशीर ठरले. ही पाचवी घटना तुळ राशीसाठी संदेश देते की आता वेळ आहे सक्रिय होण्याची, घाबरण्याचा नाही. आता तुम्ही घेतलेली पावलेच पुढील अनेक वर्षांसाठी तुमच्या करिअरची दिशा ठरवतील. सहावी मोठी घटना, आर्थिक स्थैर्य आणि लाभात अनपेक्षित वाढ. मौनी अमावस्येनंतर तुळ राशीच्या जीवनात घडणारी सहावी मोठी घटना तुमच्या आर्थिक स्थितीत मोठा बदल घडवून आणेल. हा बदल अचानक असेल, ज्याची तुम्हाला आधी कल्पनाही आली नसेल, पण त्याचा प्रभाव तुमच्या आयुष्याच्या प्रत्येक पातळीवर जाणवेल.
दीर्घकाळ अडकलेली गुंतवणूक, प्रलंबित देणी किंवा नवीन संधी, सर्व गोष्टी आता फायदेशीर दिशेने वळू लागतील. या काळात तुळ राशीवाल्यांना हे उमजेल की मेहनत, संयम आणि शिस्त यांचे फळ वेळेनुसार नक्की मिळते. एखाद्या अनपेक्षित स्रोतामधून उत्पन्न वाढणे, नवीन आर्थिक संधी मिळणे किंवा आर्थिक सुरक्षिततेत बळकटी येणे हे सर्व शक्य आहे. सुरुवातीला हा बदल थोडा आव्हानात्मक वाटू शकतो, पण त्याचा खरा फायदा हळूहळू स्पष्ट होईल. या सहाव्या घटनेचा संदेश असा आहे की संतुलन केवळ भावना आणि नात्यांमध्येच नाही, तर आर्थिक बाबींमध्येही अत्यावश्यक आहे. आता वेळ आहे आपल्या संसाधनांचा शहाणपणाने वापर करण्याचा आणि भविष्यासाठी मजबूत पाया घालण्याचा. सातवी मोठी घटना, आरोग्य आणि जीवनशैलीत महत्त्वपूर्ण सुधारणा. मौनी अमावस्येनंतर तुळ राशीच्या जीवनात घडणारी सातवी मोठी घटना तुमच्या आरोग्य आणि जीवनशैलीत असा बदल घडवून आणेल जो तुमच्या संपूर्ण आयुष्यावर दीर्घकालीन परिणाम करेल. मागील काळातील छोट्या छोट्या आरोग्य समस्या किंवा मानसिक ताण अचानक कमी होतील आणि सुधारण्याच्या दिशेने वाटचाल सुरू होईल. हा बदल केवळ शारीरिक आरोग्यापुरता मर्यादित न राहता तुमच्या मानसिक संतुलनावर, ऊर्जास्तरावर आणि दैनंदिन जीवनशैलीवरही परिणाम करेल. जुन्या सवयी आणि चुकीच्या जीवनशैलीचे पॅटर्न सोडून देण्याची संधी मिळेल. तुळ राशीवाल्यांसाठी हा काळ सूचित करतो की आरोग्यदायी जीवनशैली स्वीकारून शरीर आणि मन संतुलित ठेवले तर मोठी यशे मिळवता येतात. सातवी घटना हे शिकवते की यश आणि आनंद केवळ संधींमध्ये नाही, तर आरोग्य आणि मानसिक स्पष्टतेतही दडलेले आहे. आता वेळ आहे आपल्या शरीर आणि मनाला पुन्हा ऊर्जित करण्याचा, जेणेकरून येणाऱ्या आव्हानांना सहज सामोरे जाता येईल. आठवी मोठी घटना, सामाजिक प्रतिष्ठा आणि मानसन्मानात वाढ. मौनी अमावस्येनंतर तुळ राशीच्या जीवनात घडणारी आठवी मोठी घटना तुमच्या समाजातील दर्जा आणि प्रतिष्ठेला नवी उंची देणारी ठरेल. हा बदल अचानक दिसून येईल, पण त्याचे संकेत आधीपासूनच ग्रहांच्या गतीत आणि परिस्थितींमध्ये लपलेले होते. आतापर्यंत ज्या प्रयत्नांकडे आणि योगदानांकडे दुर्लक्ष झाले होते, त्यांना आता नैसर्गिकरित्या मान्यता आणि सन्मान मिळेल. या काळात तुळ राशीवाल्यांना जाणवेल की लोक आता तुमच्या सल्ल्याला, कामाला आणि व्यक्तिमत्वाला पूर्वीपेक्षा अधिक महत्त्व देत आहे. हा बदल केवळ वैयक्तिक ओळखीपुरता मर्यादित न राहता तुमच्या कुटुंबात, कार्यक्षेत्रात आणि सामाजिक वर्तुळातही तुमची स्थिती अधिक मजबूत होईल. आठव्या घटनेचा संदेश असा आहे की दीर्घकाळ प्रामाणिकपणे केलेल्या मेहनतीचे फळ आता समाजात मानसन्मानाच्या रूपाने मिळेल. आता वेळ आहे आपल्या व्यक्तिमत्वाला आणि प्रतिष्ठेला नवी दिशा देण्याचा, कारण पुढील काळात हे अनेक निर्णय आणि संधींवर प्रभाव टाकणार आहे. नववी मोठी घटना, वैयक्तिक विकास आणि नव्या दिशेची सुरुवात.
मौनी अमावस्येनंतर तुळ राशीच्या जीवनात घडणारी नववी आणि अंतिम मोठी घटना तुमच्या वैयक्तिक विकासात आणि जीवनाच्या दिशेत खोल परिवर्तन घडवून आणेल. ही घटना तुमच्या विचार करण्याच्या आणि निर्णय घेण्याच्या पद्धतीला पूर्णपणे बदलून टाकेल. आतापर्यंत ज्या संधींना आणि परिस्थितींना तुम्ही दुर्लक्ष केले किंवा टाळले होते, त्या अचानक समोर येतील आणि तुम्हाला योग्य दिशा निवडण्याची संधी मिळेल. या काळात तुमची अंतर्दृष्टी आणि अनुभव तुम्हाला योग्य मार्ग दाखवतील. नवे विचार, नवी योजना आणि नवी जबाबदारी तुमच्या आयुष्याला अशी दिशा देतील जिची कल्पनाही तुम्ही कधी केली नव्हती. हा बदल तुमचा आत्मविश्वास, आत्मनिर्भरता आणि निर्णयक्षमता नव्या उंचीवर नेईल. नववी घटना स्पष्ट संदेश देते की आता जीवन केवळ प्रतिक्रिया देण्याचे नाही, तर सक्रिय निर्णय घेण्याचे आणि नवे मार्ग स्वीकारण्याचे आहे. तुळ राशीवाल्यांसाठी हा काळ आहे स्वतःला पुन्हा परिभाषित करण्याचा आणि त्या आयुष्याची सुरुवात करण्याचा जे तुम्हाला खऱ्या अर्थाने जगायचे आहे. तुळ राशीवाल्यांनो, मौनी अमावस्येनंतर तुमच्या जीवनात घडणाऱ्या या 9 मोठ्या घटना केवळ योगायोग नाहीत. त्या तुमच्या भाग्य आणि प्रयत्नांचे फळ आहे, ज्या येणाऱ्या काळात तुमच्या आयुष्याला नवी उंची आणि नवी दिशा देतील. प्रत्येक घटना तुमच्यासाठी एक धडा, एक संधी आणि एक बदल घेऊन आली आहे. म्हणून लक्षात ठेवा, आयुष्यात येणारा प्रत्येक बदल हा योगायोग नसतो, तर तो विश्वाचा दिलेला संकेत असतो. मौनी अमावस्येच्या शांततेत दडलेली ऊर्जा तुमच्या अंतःकरणात नवी जाणीव जागवते, नवी दिशा दाखवते आणि नवे ध्येय देऊन जाते. जेव्हा तुम्ही मौनात स्वतःला ऐकायला शिकता, तेव्हा नशीबही तुमच्याशी संवाद साधू लागते. तुळ राशीवाल्यांनो, हा काळ तुमच्या नव्या सुरुवातीचा आहे, जुनं सोडण्याचा, सत्य स्वीकारण्याचा आणि निर्भयपणे पुढे जाण्याचा. विश्वास ठेवा, संयम ठेवा आणि स्वतःवर श्रद्धा ठेवा, कारण आता तुमचा काळ सुरू झाला आहे. धन्यवाद. हर हर महादेव.